दोन वाटीला अर्ध्या म्हणजे एक अर्ध्या वाटीपेक्षा कमी मैदा घ्यायचा आहे. पाव पाव वाटी म्हणलं तरी चालेल, थोडा कमी घातला तरी चालेल, कारण आपला झटपट स्वयंपाक करायचा, याच्यामुळं पुरण पोळ्या फुटत नाही त्या. आता मीठ घालायचं आहे या चमच्याने, मी एक चमचा मीठ घालते आहे. मीठ कमीच घालायचं आहे कारण पुरणाला पण मीठ मीठ असणार आहे. ते तुम्हाला किती लागतं त्याप्रमाणे घाला. याच्यामध्ये दोन चमचे तेल घालायचं आहे. अशा प्रकारे आपले कणिक मळून झालेले आहे. आता याला एक तास रेस्ट करायला ठेवायचे आहे. त्याला तेल लावून घ्यायचं आहे. हे जादा पातळ पण नाही, चपातीपेक्षा आपण चपात्याला मिळतो त्याच्यापेक्षा पातळ मळायचे, कारण हे एक तासाने अजून पातळ होईल. सुरुवातीलाच पातळ नाही करायचे. आपल्याला या ग्लासाने तीन ग्लास पाणी घालायचं आहे. मी चार ग्लास पाणी घातलेलं आहे, कारण यातल्या आमटीसाठी आपल्याला त्याचं येळवणे पाहिजे. आता आपल्याला पुरणाची तयारी करायची आहे. पुरण परतायचं आहे. हे बघा, हे कढईमध्ये जाड बुडाचे कढई, ज्याला काही पातेलं वगैरे काही घ्यायचं आहे ते तुम्ही घेऊ शकता. मी कढईच घेते नेहमी. आणि पुरण परतण्यासाठी मी हा झाऱ्याचा वापर करते. त्याच्यानंतर हे मी दीड पावशेर डाळ आहे आणि त्याला पावशेरला कमी गूळ आहे. हा पुरणाला कोण निमा गूळ निम्मे साखर टाकतो. आता आपल्याला याच्यामध्ये टाकायचे आहे आपण किसून घेतलेली मीठ टाकायचं आहे. कणकीला पण टाकायला आहे. मी हे अर्धा चमचा मीठ टाकत आहे.
आपल्याला आता हे बडीशेप आणि आपण सूट वाटून घेतली होती, मी थोडीशी साखर टाकली होती बारीक होण्यासाठी एक चमचाभर. ते ते आता ह्याच्यात मिक्स करायचं आहे. बडीशेपने वास खूप छान आहे येतो सूट आणि बडीशेपने. याच्यामध्ये थोडी इलायची आणि जायफळ घालायचा आहे, पण ते नंतर शेवटी. पुरत परताना आपल्याला फुल गॅसवरतीच परतायचा आहे, मिडियम किंवा फुल गॅसवरती. आता याच्यामध्ये आता बऱ्यापैकी हे सुट्ट सुट्ट होत आलेलं आहे, मिश्रण आटत आलेलं आहे. त्यामध्ये मी आता थोडीशी इलायची पूड टाकते. मी साखरेमध्ये बारीक केलेली आहे, थोडीशी टाकायची आणि थोडं जायफळ खिसून टाकायचं आहे आपल्याला, कारण पुरणपोळीमध्ये तर कंपल्सरी जायफळ घालते. एक दोन चार एड झालं, आता ते जवळजवळ पुरण होत आलेलं आहे. अशा प्रकारे आपलं पुरण तयार झालेलं आहे. बघा घट्ट झालेलं आहे. आता आपण हे पुरण थोडं थंड झालं,
आपलं पुरण तयार झालेलं आहे. आता आपल्याला ह्याला थो हलकंसं थंड होऊन द्यायचं आहे. हे मी पुरण यंत्र कोणी चाळणीमध्ये करतं, कोणी पुरण, मी पुरण यंत्रामध्ये पुरण असं बारीक वाटून घेतलेलं आहे. झटपट होतं. अशा प्रकारे पुरण आपलं तयार झालेलं आहे. अगदी मऊ लुसलुसीत आणि
मैद्याची चाळणीने आटा चाळून घ्यायचा आहे. आता तुम्हाला किती लागते, मी आता कमीत कमी हा अडीच ह्या वाटीने अडीच वाटी कणिक मळून घेते आहे. त्याच्यामध्ये एक थोडासा मैदा घालणार आहे, तुम्हाला दाखवतो. दोन वाटीला अर्ध्या म्हणजे एक अर्ध्या वाटीपेक्षा कमी मैदा घ्यायचा आहे. पाव पाव वाटी म्हटलं तरी चालेल, थोडा कमी घातला तरी चालेल, कारण आपला झटपट स्वयंपाक करायचा, याच्यामुळं पुरण पोळ्या फुटत नाही त्या. आता मीठ घालायचं आहे या चमच्याने, मी एक चमचा मीठ घालते आहे. मीठ कमीच घालायचं आहे कारण पुरणाला पण मीठ मीठ असणार आहे. ते तुम्हाला किती लागतं त्याप्रमाणे घाला. याच्यामध्ये दोन चमचे तेल घालायचं आहे.
कणिक मळून घ्यायची आहे. जास्त घट्ट नाही मळायची, जास्त पातळ नाही मळायची आणि एक तास भिजू घाल. अशा प्रकारे आपले कणिक मळून झालेले आहे. आता याला एक तास रेस्ट करायला ठेवायचे आहे. त्याला तेल लावून घ्यायचं आहे. म्हणजे जादा पातळ पण नाही, चपातीपेक्षा आपण चपात्याला मिळतो त्याच्यापेक्षा पातळ मळायचे आहे, कारण हे एक तासाने अजून पातळ होईल. सुरुवातीलाच पातळ नाही करायची. पोळ्या करायच्या आहेत, त्यामुळे तवा गरम करायला ठेवलेला आहे. आता पोळी लाटून घ्यायची आहे.
आपल्याला आता छोटे छोटे उंडे करून घ्यायचे आहेत आणि असं असे खोलगोल असे वाटीसारखा आकार करून घ्यायचा आहे. आणि आता पूर्ण पुरण पण आपल्याला थोडंसं बाजूला काढून घ्यायचं आहे. सगळं पुरण असं बाहेर काढायचं नाही आहे आणि त्याचा पुरणाचा पण असा गोळा तयार करून घ्यायचा आहे, कारण जास्त जेवढा आटा आहे त्याप्रमाणेच म्हणजे आपण पुरण घ्यायचं, जादा नाही घ्यायचं आणि कमी नाही घ्यायचं. आता त्यामध्ये आपण भरायचं आहे. बघा कसं आपण म्हणजे पुरण असं अंगठ्याने च्या साहाय्याने आतमध्ये भरलं पाहिजे. आता पुरणाचा गोळा आपला उंडा तयार झालेला आहे. पुरण भरून वरचा तर भाग असा कणकीचा असा काढून घ्यायचा आहे आणि तिथे थोडंसं असं गोल पेढ्यासारखं करायचं आहे आणि ते पीठ आट्यामध्ये आपल्याला परत दोन्ही बाजूनी हे करायचं आहे, आटा लावून घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला लाटायचं आहे. सुरुवातीला आपल्याला तो असं हलकंसं हलकंसं हाताने हे पोळी लाटायची असते. हलक्याशा बाजूने असे सगळ्या बाजूने सुरुवातीला थोडीशी मध्ये हे करून परत चारही बाजूने सारखी समान लाटत राहायची आहे. अधूनमधून तिला पलटत राहायचं आहे, नाहीतर ते एकाच बाजूला जाड आणि एका बाजूला पातळ होते. अशा पद्धतीने जर आपण दोन्ही बाजूने पोळ्या लाटल्या तर त्या पोळ्या अशा चांगल्या अशा टंप फुगतात आणि अशा पातळ पण होतात. आणि पोळीचा आता तवा गरम झालेला आहे. आपल्याला आता पोळी तव्यामध्ये हलकंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला पोळी टाकायची आहे. तवा गरम झाला आहे का नाही ते चेक करायचं आहे. त्याच्यानं अगोदर पोळी टाकायच्या अगोदर आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं हलकंसं तेल लावायचं आहे, कारण ते पोळी चिकटली नाही पाहिजे. कधी कधी आपण तव्यामध्ये भाकरी पण करतो, मग त्याच्यामुळं आपण कधी पण पोळ्या करताना थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे पोळी आपली तव्याला चिकट नाही. आणि पोळी टाकल्यानंतर लगेच उलटायची नाही, त्याला हलके हलके असे जे असे बबल्स येतात आणि मग त्याच्यानंतर असं वरती असं भाजलेले आपल्याला वरूनच दिसते, हलके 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 पुढे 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 तयार तयार होतात. आणि त्याच्यानंतर ती पोळी आपल्याला पलटून घ्यायची आहे. पोळी पलटण्यासाठी सुरुवातीला घाई करायची नाही, नाहीतर पोळी फुटून जाते. आणि अशा प्रकारे आता आपली पोळी खालच्या बाजूने भाजलेली आहे. आता आपल्याला पलटी मारायची आहे. दिसते बघा. हां, आता बघा कशी झाली आहे, खालच्या बाजूने चांगली भाजलेली आहे. आता याच्या साईडने आपल्याला वरच्या बाजूने तुम्ही तेल तेल लावा किंवा तूप लावा. मी तेल लावलेलं आहे. आणि अशी खालच्या बाजूने अशी परत एकदा पलटून घ्यायची आहे. आणि आता मी पोळी पलटलेली आहे आणि त्याला तेल लावलेलं आहे. अशा प्रकारे परत एकदा पलटून घ्यायची आहे. आणि अशा प्रकारे आपली पुरणपोळी पहिली तयार झालेली आहे. कारण मी याच्यामध्ये पहिली भाकरी केलेली होती तव्यामध्ये, म्हणून पहिली पुरणपोळी फुगलेली नाही. नंतरच्या बाकीच्या साऱ्या पुरणपोळ्या माझ्या चांगल्या टंप फुगलेल्या आहे. दुसरी पोळी बघा कशी टंप फुगलेली आहे, कारण पहिल्या ह्याच्यामध्ये भाकरी तव्यामध्ये भाकरी केल्यामुळं ते चपाती त्याच्यामुळे तशी झालेली आहे. अशा प्रकारे आपल्या जेव्हा पुरणपोळ्या अशा टंप फुगतात आणि आणि चांगल्या होतात तेव्हा आपल्याला स्वयंपाक करायला पण पुरणपोळीचा स्वयंपाक करायला पण खूप असं आवडतो. आणि अशा प्रकारे मी साऱ्या पुरणपोळ्या करून घेतलेल्या आहेत.
एक ग्लासाने हे मी एक ग्लास बासमती तांदूळ घेतलेले आहेत.
आणि
त्याचा जिरा राईस बनवायचा आहे. त्याला गरम कढई गरम करायला ठेवायची आहे. होय, आवाज कम करू. दोन चमचे तेल टाकायचे आहे. तेल चांगलं गरम होऊन द्यायचं आहे. एक चमच्याने अर्धा चमचा आपल्याला दिलं तेल गरम झाल्यानंतर टाकायचं आहे. मी तांदूळ चांगलं स्वच्छ धुवून तीन चार पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. हे आपल्याला जिरा राईस बनवायचा आहे. थोडंसं चांगलं परतून त्यात पाणी ओतायचं आहे. आपल्याला या ग्लासने अडीच वर अडीच ग्लास पाणी ओतायचं आहे. तांदळाच्या डबल पाणी.
चवीपुरतं मीठ घालायचं आहे, तुम्हाला जेवढं लागतं तेवढं. आणि हे चांगलं मिक्स करायचं आणि एकदा चांगले उकळी येऊन द्यायचे आणि परत कमी गॅसवर ते ठेवायचं आहे. आणि अधूनमधून हा भात हलवायचा नाही. जर चुकून थोडं पाणी कमी पडलं तर थोडंसं पाणी टाकायचं आहे. आपल्याला असा भात उकळून द्यायचा. आता याच्यानंतर गॅस कमी करायचा आहे आणि याच्यावरती झाकण ठेवायचं नाही आणि भात हलवायचा नाही. झाकण ठेवलं तर चालेल, पण तो हलवायचा नाही. आता मी याच्यावरती झाकण ठेवते, झाकण ठेवलेलं आहे. अशा प्रकारे आपला भात तयार झालेला आहे. बघा, मोकळा सुटसुटीत, कुठेही मी कधीही भात हलवला नाही. तेवढं पाणी आणि तेवढं तांदूळ त्याच्यात भात शिजून तयार झालेला आहे. पहिल्यांदा फुल गॅसवरती उकळून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर कमी गॅसवरती शिजून झालेला आहे. आता भात तयार तयार झालेला आहे. आता मी खाली उतरून ठेवते आहे. दोन हिरव्या मिरच्या घेतल्या, कोथिंबीर घेतली बारीक करून आणि त्या मिरच्या आपल्याला बारीक करून टाकायचे आहेत. या चमच्याने तीन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं तापून घेतलेलं आहे. त्यात थोडंसं हलकंसं जिरं टाकलेलं आहे आणि हा मसाला आपल्याला त्याच्यामध्ये परतून घ्यायचा आहे चांगला. आपण जो वाटून घेतलेला आहे आमटीसाठी मसाला, हा मसाला चांगला परतून घेतलेला आहे. आणि आता आपल्याला या चमच्याने एक चमचा काळा मसाला टाकायचा आहे. तुम्हाला तिखट किती पाहिजे त्याप्रमाणे. आणि याच्यात मी थोडीशी शिजलेली डाळ घेतली होती हे मसाला पिसताना. हे चांगलं आता मिक्स होऊन द्यायचं आहे. आणि तुम्हाला कलर पाहिजे असेल तर थोडी काश्मीरी मिर्च पावडर टाकायची कलरची, ती तिखट नसते. कलरसाठी थोडी टाकते, अर्धासा चमचा अंदाजाने, त्याला कलर छान येतो. आता इकडं मी एक कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आमटीमध्ये ओतण्यासाठी, कारण आमटीला गार पाणी ओतायचं नाही. तुम्हाला किती पाहिजे तेवढं पाणी, आमटी पाहिजे तेवढं पाणी गरम करायचं आहे. आणि येळवणी पहिले येळवणी घालायचं आणि त्यानंतर कमी पडलं तर मग ते पाणी घालायचं आहे. आपल्याला एवढं येळवणी मिळालेलं आहे. आता ते पहिले मी ओतते.
आपल्या चवीप्रमाणे याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. बघा आमटीला कलर किती छान आलेला आहे. पहिली आमटी चांगली उकळून द्यायची, त्याच्यानंतर कमी गॅसवरती तुम्हाला दहा मिनिटं अशी चांगली उकळून द्यायची, एकदम कमी गॅसवरती, म्हणजे त्याला तेल चांगलं उतरतं आणि चव पण छान येते. सगळा मसाला त्याच्यामध्ये उतरतो. हे पहा, आपली आमटी तयार झालेली आहे. कलर बघा किती छान आलेला आहे. चला मी आमटी उतरून ठेवते.
तेल गरम झालेलं आहे, कडे गॅसवर ठेवलेलं तेल गरम झालेलं आहे आणि आता आपल्याला बघायचं आहे <clears throat> तळण तळून घ्यायचं आहे. पहिल्यांदा एक कुरडईचा तुकडा टाकून बघितलेला आहे, तेल गरम झालं आहे का, हां, तर ते वरती आलेलं आहे. आणि तळताना नेहमी आपण पापड कुरडया पहिले तळायचे असतात, नंतर भजी तळायचे असतात. आता एक कुरडई टाकलेली आहे मी आता, आणि तिला अशी स सारखी उलटपुलट करायची नाही, खालच्या बाजून चांगली तळून द्यायची आहे. आणि तिच्यावरती अशी मध्ये दाबून दाबून जे मध्ये जाडपणा असतो तो त्याचा, त्याच्यामुळं ते असं दाबत तर ते चांगली तळल्या जाते. अशा प्रकारे आता ते तळून तयार झालेले आहे. आणि मोठ्या धारेने काढायचे, कारण त्याच्यामध्ये असं तेल राहत नाही. अशा प्रकारे मी कुरडे पापड तळून घेतलेले आहेत. आता याच्यानंतर मला भजी तळायची आहेत. आता भजीसाठी मी दोन कांदे घेतलेले आहेत.
दोन कांदे मी पकोड्यासाठी घेतलेले आहेत.
कांदे असे बारीक बारीक कट केलेले आहे आणि
छिलके करून घेतलेले. तुम्हाला कसे उभे कापू शकता, आडवे कापू शकता. मी ह्यावेळेस आडवे कट करणार. दोन हिरव्या मिरच्या घेतल्या, कोथिंबीर घेतली बारीक करून आणि त्या मिरच्या आपल्याला बारीक करून टाकायचे आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला आता हे कांद्यामध्ये किती पीठ बसते तेवढंच पीठ टाकायचं आहे, कारण जेवढं आहे तेवढंच टाकणार आहे. तर मग थोडंसं ठेवलेलं आहे. याच्यावर चुटकीभर आपल्याला ओवा टाकायचा आहे. या चमच्याने एक चमचा लाल तिखट घालायचं आहे आणि याच्यात तुम्हाला चवीपुरतं मीठ घाला आणि हे मिश्रण चांगलं मिक्स करायचं आहे. आणि आता आपल्याला पाणी हे करून भिजायला ठेवायचं आहे. आणि हळद आताच टाकायची नाही आपण, आणि सोडा जेव्हा आपल्याला करायचं ते तेव्हा पाच दोन चार मिनटं पहिले टाकायचे आहे. सोडा हळद टाकायची नाही, सोडा करायच्या अगोदर पाच मिनटं पहिले टाका. अशा प्रकारे मिश्रण आपल्याला तयार करून ठेवायचं आहे अर्धा तास भिजण्यास.
आपल्याला हे मिश्रण परत एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हा सोडा सोडा आपल्याला करायच्या अगोदर पाच मिनटं अगोदर टाकायचा आहे. आता कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे, त्याच्या अगोदर तळण काढून घेतलेलं आहे आणि चांगलं मिक्स करायचं आहे आणि एकाच साईडने फेटायचे आहे. जसं हॉटेलमध्ये कसे फेटतात म्हणजे असेच पद्धत असते त्यांची, तेव्हा ते त्यांचे भजी खुसखुशीत असे टंप फुगतात तेलामध्ये. असं मिश्रण चांगलं मिक्स करायचं आहे आणि तेल गरम झालं आहे का ते आपल्याला थोडं बघायचं आहे. गॅस चालू आपल्याला आता सध्या तेल गरम करायसाठी गॅस मोठा ठेवायचा आहे, पण जेव्हा आपण भजी सोडू ना तेव्हा आपल्याला गॅस असा कमी करायचा आहे आणि जेव्हा भजी काढू तेव्हा गॅस फुल करायचा आहे, म्हणजे त्याच्यात तेल येत नाही आहे. आता तेल गरम झालं आहे का आपल्याला बघायचं आहे. हां, तेल गरम झालेलं आहे. अशा प्रकारे मी
असे सातशे असे पटपट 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 व्ह्यूज गेले तर मग.
भजी तेलामध्ये सोडून घेत आहे आणि त्याला सारखं सारखं हलवायचं नाही, पहिले चांगलं व्यवस्थित सेट होऊन द्यायचं आहे. त्याच्यामध्ये असे तुम्ही साईड साईडने तेल पण असं उडवू शकता झाऱ्याने. हे आप आपल्याला समजतात की आता आपल्याला कधी भजी पलटायची आहे ते दिसून येतात. आणि एका वेळेस खूप जास्त सोडायचे नाहीत, कारण त्यांना फुगायला आणि आकार घ्यायला पण जागा राहिली पाहिजे. आणि आता हे भजी बघा कसे दोन्ही बाजूने चांगले खमंग भाजले आणि क्रंची झाले आणि आवाज पण असा क्रंची येतोय. आता ह्याच्या आणि भजी काढताना कुठलंही तळून काढताना मोठ्या झाऱ्याने काढायचं, कारण त्याच्यामध्ये तेल येत नाही. अशा प्रकारे आपले भजी तयार झालेले आहेत. ते चटपटीत खमंग आणि क्रंची भजी तयार झालेले आहे.
पुरणपोळी, भजी, कुरडई, भात, आमटी, गुळवणी आणि याच्याबरोबर दूध
बघा.
इथं थांबवायचं ना.
आणि तूप. अशा प्रकारे आपला संपूर्ण पुरणपोळीचा स्वयंपाक तयार झालेला आहे. माझा पुरणपोळीचा स्वयंपाक तुम्हाला कसा वाटला?